परडी म्हणजे काय? कोणी माळ परडी घ्यावी आणि का घ्यावी? परडी हा शब्द पारंपरिक आणि धार्मिक संदर्भात वापरला जातो. विशेषतः देवपूजा, जोगवा मागणे, देवीच्या साधनेशी संबंधित आहे. परडी म्हणजे जोगवा मागायचे पात्र. परडीला विविध देवतांच्या पूजेमध्ये, खास करून मातृदेवता म्हणजेच देवीच्या पूजेमध्ये, उपासनेमध्ये वापरला जातो. या परडीमध्ये देवीच्या नावाने भिक्षा मागितली जाते. परडी घेण्याचा मागचा अर्थ काय ते पण आपण जाणून घेऊयात. माळ परडीचा खरा अर्थ काय ते आज आपण जाणून घेऊ. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की राजाचे धैर्य मिटवण्यासाठी आई अंबाबाईंनी राजाला जोगवा मागायला लावला, म्हणजेच त्याला सोप्या गोष्टीने भिक्षा मागणं म्हणतात. आई अंबाबाईची सेवा पूजा तुम्हाला करायची आहे तर तुम्हाला तुमच्या मनातील अहंकार, गर्व मिटावा लागेल. मनुष्य कितीही श्रीमंत असो की गरीब, आई तुळजाभवानीला आपले लेकरच वाटतात. तशीच परडी घेतली तर ती वेगवेगळ्या घरी जोगवा मागावं लागतं. कोणी 5 तर कोणी 7 तर कोणी 9 घरात जोगवा मागतं. परडी घेणे म्हणजे स्वतःमधील दुर्गुण विसर्जन करणे, अहंकार, लोभ, मोह, माया समाप्त करणे, मनाची देवीची खरी भक्ती करणे. आजकाल लोक माळ परडी घेतात आणि जागोजागी जोगवा मागतात, पैसे मागतात. हे चुकीचे आहे, हा पाप आहे. म्हणून परडीचे पवित्रता राखता येत असेल आणि परडीचं महत्त्व कळत असेल तरच परडी घ्या, नाहीतर घेऊ नका. कारण तुमच्या चुकीच्या वातावरणामुळे देवीचा अपमान होतो. तर तुमचा मी खूप धन्यवाद करते की तुम्ही माझं व्हिडिओ मनापासून पाहतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांना देवीचा परडीचं महत्त्व कळेल. जर तुम्हाला आणखी कोणती माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.